नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. महत्त्वाची व्हिडिओ आहे. जर तुम्ही आता दहावीला असाल आणि बोर्डाची परीक्षा 2025ची तुम्ही देणार असाल तर तुमच्या सर्वांसाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, फायदा होईल. काही महत्त्वाचे अपडेट बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने यावर्षी आहेत, ते थोडेसे वेगळे आहेत दरवर्षीप्रमाणे. जर आपण बघितलं बोर्डाची परीक्षा जी आहे, दरवर्षीची बोर्डाची परीक्षा आणि मार्च 2025ची बोर्डाची परीक्षा याच्यामध्ये खूप सारे फरक आहेत, तर ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. ओके, तर पुढे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आपला YouTube channel subscribe नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही दहावीला असाल आणि गणित भाग 1 आणि 2 तुम्हाला अवघड जात असेल तर आपण आपल्या ॲपवरती Creative Math Marathi नावाचं ॲप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले किंवा प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा तुम्ही Creative Math Marathi app जे आहे ते डाउनलोड करू शकता. त्यावरती तुमच्यासाठी आपण एक कोर्स बनवला आहे गणित भाग 1 आणि 2च्या परीक्षेच्या अनुषंगाने, तर तो सुद्धा कोर्स तुम्ही परचेस करू शकता फक्त 499 रुपयाला. तर महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊयात मित्रांनो. बघा, सगळ्यात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा आणि मोठा बदल यावर्षीचा असा आहे की बघा मित्रांनो, दरवर्षी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होते. कधी 1 मार्चला सुरू होते, कधी 3 मार्चला, पूर्वी 7 मार्चला सुरू व्हायची. परंतु यावर्षी काय होतंय की यावर्षी ही जी परीक्षा आहे खूप लवकर चालू होते, जवळपास 10 दिवस लवकर, म्हणजे 21 फेब्रुवारीपासून यावर्षीची इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर बारावीची सुद्धा बोर्डाची परीक्षा यावर्षी खूपच लवकर आहे. त्यामुळे मित्रांनो पुढं काय होणार आहे, आता येणारी जी सहामाही परीक्षा आहे, त्याचबरोबर तुमची पूर्व परीक्षा आहे ही सुद्धा लवकर होणार आणि तुमच्या शाळेमध्ये असणाऱ्या ज्या तोंडी परीक्षा होतात, अंतर्गत मूल्यमापनाच्या ज्या काही परीक्षा होतात त्या जानेवारीमध्येच होण्याची दाट शक्यता आहे. बोर्डानं या संदर्भातलं एक निवेदन, या संदर्भातलं पत्रक जे आहे ते आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे आणि लवकरच याचं डिटेलमध्ये एक वेळापत्रक येणार आहे. कारण आता सध्या या संभाव्य तारखा बोर्डानं जाहीर केलेल्या आहेत, परंतु कुठल्या तारखेला कुठला पेपर असणार आहे या संदर्भातल्या डिटेल्स, या संदर्भातली डिटेल माहिती, या संदर्भातलं वेळापत्रक लवकरच बोर्डाच्या वेबसाईटवरती अपडेट होईल. जसजसं अपडेट होईल तसतशी ती अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करूयात. दुसरा एक महत्त्वाचा बदल बघा मित्रांनो, सध्या जर आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं शाळेमध्ये घडताना आपल्याला दिसत आहेत. दुर्दैवाने तशा प्रकारची प्रकरणं नाही घडली पाहिजेत, तशा प्रकारच्या घटना नाही घडल्या पाहिजेत. तर या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाने सर्व शाळांना, प्राथमिक असू दे, माध्यमिक असू दे, कॉलेजेस असू दे, सर्व शाळांना CCTV बंधनकारक केलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे बोर्डानं सुद्धा आता एक नवीन पत्रक असं काढलेलं आहे की ज्या शाळांमध्ये बोर्डाच्या परीक्षा होणार आहे, ज्या शाळांमध्ये बोर्डाच्या परीक्षेचं केंद्र आहे, तर त्या केंद्रावरती कंपल्सरी CCTV कॅमेरे असणं खूप गरजेचं आहे. ज्या ठिकाणी CCTV कॅमेरे नसतील त्या ठिकाणी बोर्डाचं जे केंद्र आहे त्या केंद्राची मान्यता आहे ती मान्यता रद्द करण्यात येईल, अशा प्रकारचे आदेश सुद्धा बोर्डाने दिलेले आहे. त्यामुळे यावर्षीची जी बोर्डाची तुमची परीक्षा आहे ती CCTV च्या नजरेखाली होणार आहे. त्यामुळं या गोष्टीकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. दोन महत्त्वाचे बदल आहे. पहिली गोष्ट म्हणजे CCTV कॅमेरे असतील सगळीकडे. ज्या शाळेमध्ये आतापर्यंत जर आपण बघितलं तर बऱ्याच शाळांमध्ये ऑलरेडी CCTV कॅमेरे होते, परंतु ज्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे नव्हते तिथे आता CCTV कॅमेरे लागण्याची दाट शक्यता आहे. या दोन गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट जाता आता तुम्हाला सांगावीशी वाटते, गणित भाग 1 आणि 2च्या संदर्भात पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येतात का? तर मित्रांनो हो, मागच्या वर्षीची जर आपण प्रश्नपत्रिका बघितली तर तिच्यामध्ये पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न खूप सारे आले होते. तर त्याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची की पुस्तकाच्या बाहेरचे सुद्धा प्रश्न येऊ शकतात, त्यासाठी आपल्याला कन्सेप्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर या मुद्द्यावरती आपण नंतर डिटेल्समध्ये चर्चा करूया. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे होते. व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. जाता जाता मी महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देऊन जातो. आपला एक कोर्स बनवला आहे, मी तुम्हाला सांगितलं गणित भाग 1 आणि 2चा आपल्या ॲपवरती तुम्हाला बघायला मिळेल. Creative Math Marathi हे आपलं ॲप आहे. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा एक ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची सुद्धा लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केले. त्या लिंकवर क्लिक करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती खूप इम्पॉर्टंट अपडेट, बोर्ड परीक्षेचे अपडेट किंवा दहावी गणित भाग 1, गणित भाग 2 आणि इतर विषयांच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या नोट्स असतील, व्हिडिओ असतील, त्या आपण शेअर करतो. खूप इम्पॉर्टंट व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. आणि त्याचबरोबर आपला ॲप जो आहे तो जॉईन करा. ॲपवरती तुमच्यासाठी जो कोर्स बनवला आहे गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा, त्या कोर्समध्ये आपण काय केलं आहे, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही प्रश्न आहेत, महत्त्वाचे प्रश्न, प्रत्येक प्रकरणावरती 30-40 प्रश्न जे आहेत इम्पॉर्टंट, ते आपण त्या कोर्समध्ये अपडेट केलेले आहेत, त्या संदर्भातले व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि त्याचबरोबर जुन्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांच्या PDF आणि त्याचबरोबर त्या प्रश्नपत्रिकांच्या व्हिडिओसुद्धा आपण तुमच्यासाठी अपलोड केलेले आहेत त्या ॲपवरती, त्या कोर्सवरती, दहावी गणित भाग 1 आणि 2च्या कोर्सवरती. तर तुम्ही तो कोर्स परचेस करा. आत्ताच्या आत्ता तुम्ही आपल्या ॲपवरती जा आणि तो कोर्स परचेस करा आणि गणिताचा अभ्यास करा. मित्रांनो बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे. या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खालीसुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि एक प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 पहिलं प्रकरण 2 चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा. इथं 3 लाईन आहेत ना, 3 लाईन इथं, त्यावरती 3 डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती REVISION चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा 2022 ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा ओके मित्रांनो, धन्यवाद.